धम्माल कॉमेडी वेब सिरीज प्रस्तुत अण्णा आप्पांच्या कुरघोड्या.
आप्पाच्या कुरघोड्या.
हे निबरगट्ट बिंडोक दोघाला बी म्हणत्यात, भावड्या हायलय ह्यो लाज मोड्या. साऱ्या गावाला तरास यांचा करून ठेवल्यात सतरा भानगड्या. हे अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या.
याला वस्ताद ना मी दोन दोन गुंठा घेतल्या खरं आहे, पण वस्ताद नाही तर दोन फुट इकडं सारून घेतो. त्याला काय कळायचं तवा? याला काय कळतंय तवा? इथं सारतो म्हणजे दोन फूट वाढतंय.
तुम्ही मला धरू नका. तुम्ही आता मला धरू नका.
काय झालं
एका दगडात मारतो अण्णाला.
बघा, हे काय झालंय नेमकं काय कळलं?
काय काय कर
ए, ए, काय झालंय?
ए, ए, जरा, जरा थांबा, थांबा.
काय झालंय वस्ताद?
काय करायला लागलाय बघा.
माझा जरा ऐकताय का?
माझा डाम इथं होता.
हो वस्ताद, इधर खून खराबा होने वाला है ना, मैं इधर रुकता नहीं, मैं जाऊ क्या?
आओ तो रुका.
काय झालंय अण्णा?
मेरा डाम इधर था और इधर कैसे?
हा हा अण्णा, हे अण्णा, हे
वस्ताद मराठीत बोला की.
ही डाम आहे का लाव? ही मॅची मिळायला लावलेला डाम आहे का दे माझा.
कशाला सिमेंट रावला होता? पोकळा झाड होता, पडला डाम.
ए मॅची मिळायला लावला होता नाही, एका दगडात मारेन.
अण्णा कळू दे की तुम्हाला, रावला तर त्या जागेला राहावा का इकडे रावायला?
ते पोकळा जागा आहे म्हणून इथं राहायला लागलोय.
इकडं खडा काय तुम्ही जागा नाही.
हा खरं काय? अगं माझं रान एवढं जात आहे हे जाव
इथं राव म्हणजे तुम्ही सांगायला लागलाय
राव इथं परदेशात राव ना दगड घालेल
ना. नाही राव, काय करायचं करा, जावा जावा.
काय करायचं माणूस आहे, काय करायचं किती न केलं
सांगायला.
मी इथंच राहणार, मी इथंच राहणार.
तुम्हाला सोसल का पण?
इथंच राहणार आहे
तसं राहणार. आपण ती मोजून दिलं की हा, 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 मस्त, मस्त. नको
हा मग याला
दगडाच्या माझ्या एवढा तर आहे का?
नको नको नको, मार नका, मार नका, मार नका.
सांगायला.
सांगतो सांगतो अण्णा, या मिटवून ती नाही माणूस शान करल अपघात.
ए तो कोण सांगणार आहे?
वा, मी कोण सांगणार आहे? आता हाना हाना हाना, तुम्ही हाना हाना,
आमच्या एवढा मोठा डाम आहे, तुम्ही गावात फोन लावा. हा लावा लावा लवकर.
गावात फोन लाव. थांबा थांबा थांबा,
दगड हाणतोय, डांबच घालेन डोक्यात.
दगड म्हणजे माझा डाम.
ए थांबा थांबा जरा, दोघं बी थांबा. ए थांबा.
हा
हॅलो आपा, अहो इकडे या की प्लॉटिंग वरती भांडणं लागले ते अण्णाची आणि वस्ताची. या या लवकर, अहो रागात काढायला लागले ते एकामेकाचं, या चाट ना.
ए हा पाल लाव नाही टपाल लाव, पण मी इथंच डांब राहणार.
वा.
ए पाय पाय असा येड्यात पळायला लागलाय.
अण्णा साहेब मारामारी चालली, एखाद्या खून करल.
हा कुठं?
अण्णा वाजता वाजता तर राग तुम्हाला गाडी नाही बसत, तुम्ही मागे पळा मागे.
बसा बसा.
अण्णा इथला डाम उपसून इथं रवायला असं काय पेपर मध्ये लिहिलं होतं का?
तुमचा बोलायचा काय संबंध आहे का इथं?
तुम्ही माझा राम येतील
नाही लावत, काय करायचं करा जावा.
एका दगडात मी पाडेन.
मी कट्टा
ए थांबा की.
ए अण्णा ए अण्णा
ए लागा सकाळ पाण्यात लागा आम्हाला कपडे सुद्धा घालू दिले नाही जा.
ओय!
तेव्हा खाली
मी काय म्हणतोय,
ती राव जाईल की जमिनीत एक डांब बसल्यावर ना.
हा
इकडे बघा की माझं जरा ऐका की.
मला काय इज्जत आहे का नाही लागा? काय लागा नो भेगी भेगी म्हणावं अण्णाला, भेग कोडा तर भेग
अहो इज्जत आहे की माझं माझं वायस वायस ऐका की माझं
का माझं काय संबंध आहे?
वटिंग त्यांना सांग आधी.
ऐका की माझं वायस.
हा
ह्या दोघांचं भांडण हे तुमच्या डोसक्यात डाम घातल्यावर तुमचा जीव जाईल.
अण्णा हे असला हलकटपणा करू नका. ही काय जमीन तुम्ही संघ घेऊन जाणार आहे का?
नाही रवत, नाही
तिथंच ठेवून जायचं आहे ना.
रमरवत नाही, रवत नाही.
नाही नाही रवत.
एक काम करा, ए थांबा वसतात मला मारामारी नको.
हा
थांबाई वस्तात राव जरा थांबाई, बोलवले कशाला?
तुम्ही चला गावात आपण कार्यक्रम करू. की काय मला माहित आहे ते बरोबर करायचं.
कार्यक्रम
चला
काय
अंगाला एका दगडात मारेन.
मी काय म्हणतोय आपा,
आपा चला चला,
वाड बोलून न्या जावा गावात. गावात मीटिंग बसवून
येऊ दे ना. अहो बदला लागे
अण्णा साहेब, हा हे गावात असे हलकट नालायक माणसं फुटा दोन फुटात तुम्हाला जर अक्कल पाहिजे का नाही?
ए
तुम्ही सांगा की समजून.
आता आम्हाला अक्कल पाहिजे, तुम्ही आम्हाला बोलाय चान्स
म्हणाला
अण्णा
देना.
आपण स्वतः कोणी बोलवलं नाही तुम्हाला, आता
हे हलकट माणसं.
ए बाबा ए वस्ता थांबाई जरा वस्ती बघा.
भांडण मिटवाय तुम्ही कसं आलाय?
नाही ना तुम्ही मिटवा चल ना
ती घ्या हो, अण्णा डांब जा जावा
ते कोणाच
त्याचा त्याचा जीव बिव जाईल, त्याला न्या जावं बघतात.
वस्ता था.
सांगतोय चला मग मी
ओ आपा, इकडे या की मला मारेल.
कार्यक्रम आपण लावतो त्यांचा कार्यक्रम लाव थाटा
चला अण्णा साहेब गाडी जरा द्या तुमची.
त्याची काय
आपण जावा जावा
सोडा त्यांना.
मला जाऊ दे.
जावा
अण्णा साहेब तुम्ही एखादा शब्द बोलता का नाही जरा सांगता का?
सांगतो की आता आम्ही, मी नाना सांगतो
सांगा. हा
जावा सांगा जावा.
समजून.
असला माणूस लय हलकट असतोय.
ए जावा की घालल डांब डोक्यात.
तोंड तेवढं बंद करा की तोंड बंद करा की जावा घ्या आपण.
तुम्हाला सांगतोय वाजता तुम्ही लय माझ्या पुढे बोलू नका हो. काय ते ऐकणं झालाय माणूस मार खायला होता का मला?
घालवा घालवा
अण्णा राव
राहू दे
चला की लवकर.
जावा की राव.
अ, आपा, चला की मला मारा मला. ए, मी उतरेल.
या जावा जावा
ए, तुला नंतर बघतो. ए, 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 काठी नाही हाणली. ए!
पाया पडू का अण्णा तुमच्या? तुम्हाला जरा कळू द्या की रजो पूर्णात बाबाला एकदा जाऊन या.
काय
काय नसताना तुमच्या मागे काय तर लढतर लागते राव.
तुला लागा काय कळतं का नाही?
काय झालं अण्णासाहेब?
बाबा कोरोनात असतो, तुरुंगात असतो.
अण्णा त्या खालच्या बाप्याला लय चांगलं झालंय, तो गेलता बघायला तिथं कुरणात.
अण्णासाहेब सांगा तुम्ही. हा त्याला खायला अन्न होतं ते आता कसलं सुधारलंय, पैसा बंडला ना पैसा आहे त्याच्याकडे.
होय
तुझं हे असलं ऐकून बायको गेली ती बघायला तिकडं.
तुम्ही बी जावा, होऊ द्या सगळं तुमचं बी.
जावा की राव, ती वस्तात तुमचा माणूस तुमच्या अंगावर यायला लागलाय.
जावा ना तुम्ही घेऊन जावा जावा म्हणताय.
बरं चला आपण दोघं जाऊया.
चला गावात
आयला आपला तर असल्या विश्वास नाही बघ.
एकदा ठेवून बघा, पटलं तर बघा, नसलं तर द्या सोडून. त्याला काय
त्यात काय घोळ निघाला का चोपणार तिथं तुला.
मला त्याला एखाद्या चांगलं करायचं काय सोय राहिली नाही
मग सांगाय कोणाला?
राव अण्णा चांगलं होईल की तुमचं, का त्यालाच चोपा.
बघा तुमच्या तुमच्या मनानं. हा
बर चल चल बघू तुझं एकदा ऐकतो.
ए, थांबा, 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 थांबा.
ए!
अण्णा आमच्याकडे पण पोरं भरपूर आहे, पण कामाचं हित
देणार नाही सुट्टी एक एकाला.
हा, त्या हिशोबानेच राहा.
काय करू नका. आज माझा उपास आहे त्यामुळे मी मारामारी करत नाही.
हो का माझा जरा ऐका की, तुमचं काय असेल ते गावात जाऊन भांडणं करा, इथं काय सुद्धा करू नका.
वस्तात लावू नका पोरांना.
अण्णा तुम्ही जावा जरा, माझं आपाकडे काम आहे.
हा, मी लावत नाही. जरा शहाणं व्हा.
जावा चाकला.
लागा का बसा की लागा तुमचं नासक्यानो आम्हाला मार खायचं.
वस्ताद काय कळत नाही, जरा शांत बसा की.
तोंड बंद करा की तुम्ही.
तुम्ही दो दोघांनी यांनी मार खायला ठरवलं का काय आपल्याला करायला?
हा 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 हा
हे
ह्यांना नीट गाडी चालवत नाही, माझ्या मांडा जाते.
ऐका की जरा, ऐका की, ऐका की वाईस व्यवस्था ते ऐकणार आहे का तुम्हाला?
लागा मला कशाला बोलवलंय? शांत व्हा.
हा
ऐकत तर नाहीच घे, पण तरी पण
तरी पण फोन फोन खोलतोय त्यांचा आणि आम्हाला बोलवलंय मार खायला.
तरी पण इज्जतीचा प्रश्न आहे. हा
ती काय माणूस आणावी डोसक्यात घातला असता डांबे आमच्या तुमच्या
हा दगडाचं होतं का?
माझ्याकडे दगड होता गे.
तुम त्यांना
या जरा आप काम आहे तुमच्या, यांच्या नादाला लागू नका.
तेवढ्या चालू मध्ये दोन काट्या घातले की मी.
ही तेवढं गावात नेऊन सोडा तुम्ही.
शान नाही या बसा इथं घेऊ नका.
या इकडे, माझं एक काम आहे तुमच्याकडे.
त्यांचं काय काम?
काहीतरी असू द्या, तुम्ही थांबा. सगळी तयारी मी केली, आता आपल्याला जायचं आहे तिथं.
लगा कोणाला तर दुसऱ्याला बाबा बनवतो
ग बसा गिराज, एवढं कष्ट घेतले ना, आता तुम्ही पलटी खायला लागला काय?
नाही रे, मी मस्त डेअरिंग आहे, मी करील तसं, पण अंगलटी आलं म्हणजे पैसे
मग अंगलटी काय सुद्धा येत नाही, आणि आलं तर आपण पळून जायचं. त्याच पैशाचे चार दिवस चैनी करायचं तिकडं.
पैसे काच काढून घ्यायला.
घ्या, तुम्हाला काय घ्यायचं ते घ्या, बरं जावा तुम्ही, मी इथं थांबू काय? ही पिढा तेवढी सोडून या जावा गावात.
सामान आणले ना सगळं मेकअप.
एक नंबर सगळं आणले बा, लगेच सोडून हो लगेच माघारी या.
मी आणलाच बरं का अण्णाला
मी बी आणले दोन काट्या तेवढं.
वस्ताद.
हा हा
तुम्हाला सांगतो, मला एक चार पाचशे रुपये मागून घेतो काकाकंड, मला लय मागे ठेवू देत नाही ती.
घ्या की मग. होय होय.
आणि गावात सांगू नका, तुम्हाला चहा नाश्ता सांगतो.
नाही नाही, कुणाला सांगत नाही. कशाला एक तर पैसे नाहीत, राहू द्या.
हा मी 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 घेतो की काकाकडे घेतो की मागून, पण गावात सांगू नका मी कशा पद्धतीने मागतोय ते.
बरोबर चालतं. नाही नाही, हा एक शब्द सांगत नाही तर चला.
नाही गावात माणसाला काकाला भीक मागतोय सांगणार नाही ना.
हा हा, काय नाही, चला चला चला. अहो, नाही सांगत म्हणजे माझा विश्वास नाही अजून.
मागे थांबा की काका वासकीन अंगावर येतोय फेकून मारल्यासारखं बिनकामात जाचाल कुठल्या तर कोपऱ्यात.
हो पुढं.
ए इकडे ये ग.
बिगर कपडे घातला कोणी घेत
गेल तू बस जरा इथं सांगतो तुला, बसतात बसा.
काय?
तुला सांगतो मला पाचशे रुपये काकाला काय तर सांगून दे की पाचशे रुपये.
आता मी कुठलं देऊ? रोज त्यांच्या हाता पाया पडून मी देत असत.
अगं पाचशे रुपये लागायचे तर मला चहा पाणी माणसं गावात फिरल्याशिवाय मी कसा मग निवडणुकीला या होईल का? हे असली मला घेऊन येडायला लागतंय का नाही?
असली म्हणजे
मला आधी सांगत होतो नाही तात्पुरतं माझ्याकडे बोलून घ्या, कोणा सांगू नका गावात इथं कोण विचारतोय तुम्हाला.
बर बरोबर चालतं.
काय आवड?
माणसं मला घेऊन फिरायला लागते ते, त्याशिवाय मी परत ना पुढं परत ना कसं होईल, अन्न अन्नाच पार्ट जड होईल का नाही? तुमच्या फायद्यासाठी सांगतोय, मला चहा पाजायला लागतोय लोकांना.
पैसे बिशे आपल्याकडे काय नाही, रुपये नका.
पाचशे रुपये द्या की नुसतं.
द्या की पाचशे रुपये.
पाचशे काय हजार देतो, पण तू चलता देवरं शकत.
देवरुषीकडे मला जायचं नाही, मला ते अंधश्रद्धा मला नाही आवडत.
अहो एकदा जाऊन बघून येऊया.
अगं मला आता फोन आलता ज्वेलर्स मधनं, तीन तोळ्याचा हार तयार आहे आपला, मी तुझ्यासाठी तीन तोळ्याचा हार केलाय.
काय सांग खरं?
होय होय,
तीन तोळ्याचा हार घेतो यो. पाच रुपये नाही घ्यायचो, तीन तोळ्याचा हार घेतो यो.
वाजता आलता ना फोन.
मग फोन आलता की.
बरं विषय कट करा, विषय कट करा, विषय कट करा.
अगं एकदा बघून ये त्यांच्या विश्वास.
तुम्हाला द्यायचं असेल द्या, नाही तर राहू
पाच तोळ्याचा हार घेतोय. पाच रुपये आहेत का तुझ्याकडे? पाच तोळ्याचा हार गेला. बसा तुम्ही जरा बसा, थांबा.
तुमचं बरं आहे काय भाऊ, किती माया करत. तीन तोळ्याचा हार घेतला तुम्हाला.
होय, तास झालं माग लागलेत पाचशे रुपये. कशाच घेते जो नुसतं आपलं.
अहो काय ह्यांचं सारखं लाल साडी ह्यांना घे, तिला घे, हिला घे असं करायला लागलं.
हम्म. मग हे असलंच आहे की रोज हे असलंच.
देवरुषाकडे चाललाय तुम्ही, मला भाऊनी सांगितलं म्हणून मी आले हो.
चला की आता काय करायचं इथं थांबून मग? चला, उशीर झालाय, चला बसा, चला.
होय काका, मला कशाला न्यायला लागलाय तुम्ही?
असू दे की चला राव, ते देवराज बाबाकडे जाऊया ना, तुम्हाला घेऊन जातो. चला सगळं.
बरं माझं काय काम आहे तिकडे?
असू द्या, चला तुम्ही बी.
बस चला चला पुढं आलो आलो चला.
हा चला की,
ना. ना हो, ओळखलं तर मला ताणून मारतेली.
अहो तुमचं बी आता मला वाटायला लागलंय, मलाच ओळखना झाला आणि त्याने काय ओळखताय.
अजून कोळस चेस वाटलंच तर, पण ओळखलं नाही पाहिजे.
आता ओळखत नाही का बघा तुम्ही, तुमचं बी वाटायला लागलंय, मला थांब वाटत. हा मग
डेंजर बोलून मिरच्या. ए थांब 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 थांब, भडाडल का रे?
कशाला बडाडते, थांबा की जरा.
एक काम कर की ह्याच्यावरून ह्याच्यावरून घाल की, थांब की जरा.
कशावर
हे ह्या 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 बरं असू दे, घाल बरं. ना ना पावडर अजून पावडर लाव, अजून मला कोळसा लाव, पण ओळखलं नाही पाहिजे.
लावती जरा जरा दम काढाय. ही ही केस घ्या पुढे जरा.
तो का काय काय करतोय माहिती आहे का, मला बॅग घालतोय पेटीत आहे हत्यार आहे ती म्हणून.
आता तीन डबं सपवले आता पावडरीच, पावडरवारे महाकरचीला त्यातलं काय तर वाटण्याला आलं पाहिजे पैसे.
आणि जर ओळखलंच तर तू लांब जाऊ नको बरं का.
कोण मी कशाला लांब जातो, मी इथंच असतोय.
हो अजून काय तरी लावतो
ते बदाम केलं बाई मग कसं आहे. हा अजिबात ओळखत नाही बा.
जाऊया का देऊ का देऊ जाऊया का?
गादू गादू एकदा मदामाने या पडशील बरं का.
हे सगळं लपव, लिंबू बिंबू नारळ बिरळ तिकडे घे. लिंबू नारळ तर घे की आपल्याला लागल. चल
चला या या माझ्या माग.
हे तर काय दिसू देऊ नको, डुप्लिकेट काय दिसू देऊ नको.
नाही नाही या.
होय, तुम्हाला वायस कळू द्या की.
वाटतंय ना? खरं वाटतंय ना?
अहो भिलो की मी.
खरं वाटतंय का नाही?
मग
लांब जाऊ नको, इथंच थांब.
नाही येतच थांब.
तीन चाकाचा डमडम आणि इकडं
तीन काय डमडम आलो.
आमच्या घाणपड्याकडनं एक पन्नास साठ हजार काढ,
बाबा
काढा तुम्हाला काय का आपा
सगळ्याकडनं काढ. खाल्ल्या का पहिल्यांदा घाणपडे घेऊन आलाय तो,
बाबा बाबा,
असं असं जातो मी मी जातो.
तुझ्या तुला सुट्टी देणार नाही बघ मला जर.
मला तुमची गाठ घ्यायचं आहे, मला तुमची गाठ घ्यायसाठी आणले या ठिकाणी मी आलोय.
तीन चाकाचा डमडम या पुढं
बाबा,
बोल, तुझी काय समस्या आहे?
मी दारू सोडण्यासाठी काय चालूय,
घाणपड्या दारू पिऊन आलाय, दारू सोडाय तुला काय अक्कल बिक्कल दिल्या नाही देवाना?
काय करायचं मग?
लगा उतरल्यावर तर येतं का नाही? लगा पहिल्या स्टार्टला तू पण त्याला पैसे काय आणले का?
पैसे दारुड्याजवळ असते काय बाबा?
कशाला आलाय मग
आव दारू सोडायसाठी आलोय, माझी समस्या काय?
तू? एक काम कर, झोप उठायच्या आधी आणि झोपल्यानंतर तीन चाकाचा डमडम म्हणायचं, तुला गुण येतोय.
हा, उठायच्या आधी झोपायच्या आधी तीन चाकाच डमडम.
हा डमडम हा जा.
जाऊ बर, जातो.
हम्म
मला उतरायला पैसे द्या.
लगा तुला काय डोस कमीच काय का धडक घेईन लगा मी, तुला कळतं का काय?
काय
तिथं लगा मेला का पैसे नाही परत आल्यावर तुला देतो, जा.
उतारासाठी जा, मोकळा जाऊ काय?
त्या तिकडे बस, एखादा रुकीचं गिरायक आल्यावर देतो तुला का पनवती लावली.
बर चालतंय, इकडे बसू का?
एक शब्द जर बोलला भस्मच करून टाकीन तुला.
नाही बाबा, कशाला भस्म करताय, बाजूला बसतो.
उठ पाहिला तिथं, उठ तिथं बस, बुडक्यात बस, जाऊ दे जरा लाल मुंगळ्या तुला. ए इकडे तुला लका काय अक्कल आहे ना?
गेलं का ते?
हाय बसलंय तिथं, तिथंच बस.
हाय इथं झाली
लका पहिल्यांदाच असलं घेऊन आलाय लका, कसं करायचं?
भवानीच असली झाली, आता कसं करायचं?
मेकअप उतरलं नसलं कोळसा पावडर अजून लाव.
नाही नाही हाय मेकअप आहे.
बघ बोलू पैशाच गिरायक आण. आमच्या घाणपड्याकडनं एक पन्नास साठ हजार रुपये काढायचे आणि अण्णाला सुट्टी द्यायची नाही, माझ्याच माघार देऊ पण अण्णा सोडायचं नाही.
काढा काढा काय काढायचे. हा मी जाऊ का?
हम्म. तुझा कोण आलं का मला कळव. तीन चाकाचा डमडम.
अरे आपा मोठं गिरायक आलंय बघा आता.
हा घाणपड्याला का मला मारतेली बरं का ओळखलं तर ताणून मारेल.
काय नाही ते मारत ओळखत नाही तुम्ही. अहो मी आहे की तुम्ही तुम्ही कशा टेन्शन घेता?
हत्याराची पीठ आहे आमच्या घरात.
हा हाय.
तीन चाकाचा डमडम.
तीन चाकाचा डमडम.
बसा पुढे. हे लगा कशाला असलं गाबडा आणलं एवढ्या पुढं? तिथं बस, तिथं बस,
बाबा बाबा गाबड नव्हते वस्ताच आहे.
तू पुढे ये, पुढे ये की एका ठोक्यात मारीन.
बाबा उघडूनच बोलतोय आणि काय
बोल तुझी काय समस्या आहे?
बाबा, माझा पुतण्या तीन आठवडे झालं वेड्यागत करतोय, त्याला तेवढा तुम्ही सरळा करा.
काय करते बाबा?
गाढवा बोल.
बाबा माझा पुतण्या वेड्यागत करतोय, त्याला तेवढा शहाणा करा.
गाढवा तू शान आहेस का? तुमच्या घरात तेवढा शान आहे, याक सुद्धा शान नाही, आणि त्याला तुम्ही येड म्हणताय. तो तुमच्या वंशाचा दिवा आहे, आहे का नाही?
हा आहे ना बाबा.
त्याला जपा रे. तुम्ही असं काही येड्यावानी करताय?
मग काय केलं पाहिजे बाबा त्याच्यासाठी?
तुम्ही सकाळ संध्याकाळ तीन चाकाचा डमडम म्हणायचं.
तीन चाकाचा डमडम.
डमडम. त्याची काय इच्छा आहे?
त्याची इच्छा काय नाही, इच्छा काय म्हणतोय तो, म्हणजे असं फिरतोय येतोय, पैसे मागतोय, खरचतोय,
काय लागा कसली बी येडी पैसे आहे, इच्छाच काय नाही. तो काय मागतोय, त्रास देतोय ते सांग.
तो जमीन मागतोय बाबा,
देऊन टाक की लागा, दिलदार हो की जरा, देऊन टाक त्याला. त्याची इच्छा आहे ना, तो काय सुद्धा करत नसतो.
जमीन.
देऊन टाक, तुझं सरळ होईल.
बाबा त्यानं विकली विकली तर मी म्हातारपणी कुठं जाणार?
ते काही काही येडा आहे इकत नसतो.
बर,
देऊन टाक तीन चाकाचा डमडम.
तीन चाकाचं डमडम. बर
पन्नास हजार ठेव आणि तीन चाकाचा डमडम म्हणायचं. सर साईडला.
बाबा, पन्नास हजार लय होत्यात, पाच दहा हजार रुपये मागा बाबा.
तुझ्यासारख्या गाढवाला लय होती, आता काय करणार आहे? पैसे काय संघ घेऊन जाणार आहे मी? तू जर नाही दिलं ताणून मारल त्यो पुतण्या तुम्हाला, नाहीतर चोरी बिरी होऊ शकते घरात.
नाही पण हा होय बाबा, ठेवतो मग, काय सांग, ठेवतो ठेवतो
होय, चोरी पण होऊ शकते.
मग ठेवा.
ठेवतो ठेवतो.
पुढे या. बोल, तुझी काय समस्या आहे?
मी सिगरेट आहे ती नंतर सांगतो माय मी हे गेलो.
सिगरेट आहे?
हा.
सिगरेट आहे मग
सिगरेट नाही, सिगरेट.
कुठं आहे?
अहो सिगरेट नव, सिगरेट.
बर
हा.
बाबा
होत आहे,
मला झालं का काय तुम्ही?
ध्यानात आहे जरा, बसा दोन मिनिटं बसा, बोल नका. तीन चाकाच डमडम. बोला, तुमची काय समस्या आहे?
काय सांगायचं बाबा, आता काकाने सांगितलेच की तुम्हाला सगळं.
काकानं सांगितलंय. काकाला अक्कल आहे का? त्याला देवासारखा पुतण्या मिळालाय, त्याला जपा. आणि तो म्हणतोय तसं करा. त्याच्या नावावर जमीन करा म्हणतोय ना, देऊन टाका. तो म्हणतोय ती करा, तुमचं सरळ होईल. तीन चाकाचा डमडम.
तीन चाकाचं डमडम.
आणि त्याच्या शब्दा पुढे जाऊ नका. तुला देवासारखा नवरा मिळालाय, पाय धुवून पाणी प्या,
खराय.
खरंय.
काकाला पण द्या. तीन चाकाचा डमडम.
तीन चाकाचं डमडम.
पैशाला तेवढं तयार कर.
पन्नास हजार रुपये मागतात बाबा.
गेलं तर जाऊ द्या पन्नास हजार व. रोजच पाचशे मागण्या परस आपलं ही बरं नाही.
देऊया पन्नास हजार रुपये,
देऊया मग, आता काय करायचं.
तीन चाकाचा डमडम.
तीन चाकाचं डमडम.
देऊया पन्नास हजार.
बोला, तुमची काय समस्या आहे?
बाबा माझं सगळं चांगलं आहे, पण ह्यांचं काय घरावर ध्यान नाही हो.
संसारावर ध्यान नाही ना, ते घाण पडायचं.
हो
तुम्हाला सांगतो, चुकून तुम्ही त्याच्या पदरात पडलाय. घाण माणूस, कोणाला साड्या द्या, कोणाला गाड्या द्या, असले सवय. गोष्ट खरी आहे का कुठे?
खरे खरे
खरे आहे ना?
खरे आहे, पण ह्याचा उपाय आहे का नाही काय?
उपाय आहे, तुम्ही करचाल का?
सांगा की करते.
जाताना पेटीत दहा हजार रुपये टाकून जावा.
एवढं लय होतात बाबा हो.
बघ पन्नास हजार सांगितले तर खर्च विधी करायला लागत्या मोठी. दहा हजार टाका, सरळा स्वतः सारखा करतो.
बर, माझा नवरा चांगला होत असेल तर दहा हजार रुपये द्यायला मी तयार आहे.
तीन चाकाचा डमडम म्हणायचं.
बर.
आणि तुम्हाला एक पाला देतो, ती संध्याकाळी झोपायच्या वेळेला ते हातुरणात टाकायचा आणि मग ती ऑटोमॅटिक सरळा होतोय.
बर बर.
एक एक टाकायचं. ती पाला त्याला माहिती होऊ देऊ नका आणि त्याला दावू नका. सकाळपारी सरळाच होतोय बघा.
नाही.
तीन चाकाचा डमडम.
तीन चाकाचं डमडम.
पैसे तेवढं पिठीत टाकून जावं.
हा टाकतो बाबा, टाकतो.
किती आहे इथं?
प- प- पन्नास हजार रुपये.
किती टाकणार आहे आता?
पन्नास टाकतो की बाबा.
जा.
तीन चाकाचं डमडम.
तीन चाका डमडम.
बर, तीन चाकाचं डमडम.
ध्यानात ठेवा मंत्र. तीन चाकाचं डमडम. बाबा शंभर.
तू थांब जरा. तीन चाकाचे डमडम. बोला, तुमची काय समस्या आहे?
मला अण्णाला जळवायचंय,
जळवायचे का जिरवायचे?
गिरवायचंय.
घाणपडा माणूस आहे, दिसतंय मला गाडग्यात.
अहो माझ्या रानातला डाम काढून त्याच्या रानात लावायला लागला होता.
किती पोटाचा फरक होता?
अ, एवढा
काय घेऊन जाणार आहे संघ?
बघा की तर.
घाणपडा माणूस आहे ते तुमच्या गावात. तुम्ही एक काम करा, तो काकाचा पुतण्या माहित आहे का?
हा होय होय माहिती आहे की.
त्याच्यावर विश्वास ठेवा
होय होय ठेवतो की.
आणि त्याला घेऊन तुम्ही कुठलं पण काम करा, त्या अण्णावर विश्वास ठेवू नका.
बर बर. नाही नाही आता इथनं पुढे ठेवतच नाही.
तुमच्या सोयीचे काहीतरी पेटीत दहा हजार टाका.
बर बर टाकतो माझी मी.
तीन चाकाचा
तीन चाकाचा डमडम.
पापड. ए बालका इकडे, असा आगावपणा करायचा नसते. त्यानं हागवान लागेल आणि तुम्हाला डबडा न्यायला सुद्धा वेळ मिळणार नाही. असं मनानं उचलून नेऊन पिऊन काय वाटोळ करून घ्यायचं जावे.
दुसरा दुसरा द्या.
ठीक आहे, ह्याचा रस करून प्या, तुमचं सरळ होईल. पिठीत दक्षिणा टाकून जावा.
तेवढा झाला सरबरा.
ना ना
शंभर मला.
अहो, ही
सुधीत आहे, त्याला काय कळ नाही पूर्व पश्चिम काय सुद्धा, नुसतं शंभर मागतय.
हा
झाली का वकील ती आली ना,
येते किती पण पैसे घेतले का?
टाकली तर पिठीत सोडतोय.
हा ते नव आता यायला लागलेत बघा ते.
हा
हा तीन चाका डमडम.
ती टाका डमडम मला सांगायला ये.
अण्णासाहेब, ह्याच्यावर काय माझा विश्वास नाही.
हा.
केवढा डोंगर चढून राव खाली उतरून आलो.
चला त्या खालच्या बाप्यात चांगलं झालं बघ तुमचं कसं होतंय.
चला आता बघूया, एवढा लांब आलो तर बघून जाऊया आता.
चला.
तीन चाकाचा डमडम.
तीन चाकाचे डमडम.
तीन चाकाचा डमडम.
तीन चाकाचे डमडम.
लगा हे लगा आपल्या आधी आली.
तीन चाकाचा डमडम.
तीन चाकाचे डमडम.
काय जात रे, कसं काय आलाय लवकर?
आलोय लवकर, माझी दारू सोडली आहे म्हणून आता उशीर बसलोय मी.
दारू पिऊन येते सोडायला दारू.
मग काय करायचं?
बोल बालका, तीन चाकाचा डमडम.
तीन चाकाचं डमडम.
तीन चाकाचं डमडम.
या पुढं.
पुढे जाय उघडून बघा.
बोल तुझी काय समस्या आहे गाढवा?
गाढवा बाबा बघाय आलोय आम्ही इथं.
बोल तुझी काय समस्या आहे?
माझी लय मोठी समस्या आहे, मला एक एखादी जिरवायची आहे.
बाबाच्या पुढं तू असं बोलू नकोस बाळा. बोल तुझी काय समस्या आहे? कोणाची जिरवायची आहे?
कोणाची जिरवाय म्हणजे तुम्हाला नाव सांगायला लागतंय का? सांगायला लागतंय.
बोल.
आपाची जिरवायची आहे मला.
आपाची जिरवायची आहे.
होय.
एक काम कर, ही निंबुनी आणि एक शॅम्पूनी आणि एक इनोनी, तीन चाकाचा डमडम.
हा हा हा. तीन चाकाचं डमडम
तीन चाकाचं डमडम.
तुझ्या इच्छानं टाक पेटी.
टाकतो की. होय
जिरवा जिरवी करू नको बाळा, ती तुला नाही ऐकणार.
का? ऐकतोय कसा बघतोय माझी मी काय करायची.
आता लिंबू दिले म्हणल्यावर तुमची होते.
बरोबर, माझी साथ आहे, माझी साथ आहे. खरं आहे का खोटं आहे?
खराय खराय खराय.
तीन चाकाचा डमडम.
तीन चाकाचं डमडम.
तुमची काय समस्या आहे?
काय आपले पर्सनल आहे, हे जाऊ दे मग. मग
तीन चाकाचा डमडम.
तीन चाका डोंडम.
बोल तुझी काय समस्या आहे?
माझं काय वर लय चांगलं आहे माझं. अण्णा संग आलतो,
तरी पण हात लागू दे पेटीला तुझा.
लावतो की जाता जाता हात.
तसा नव, पैसे जरा टाक पेटीत.
मग बर बर टाकतो की.
कुलूप मोकळा आहे का
तुम्ही काय करताय मागणी काय?
तीन
बघा.
मागणे तुम्ही
चाकाचा डमडम.
नाही तुम्ही जावा पुढे. तीन चाका डमडम.
वा पुढं. नानू
बोला की.
या गाणपड्याला पैसे देऊन घालव.
हे शंभर रुपये आणखी मी निघा बरं.
ठीक आहे जा.
निघा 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 इथनं.
बाबा येतो.
अय नारळ ठेवा की. हो हो हो. रापा ह्याच नाही कशाला बसवून घेतले?
वकील तुमचं काय काम आहे आता? तुम्ही ह्यात असल्या अंधश्रद्धा तुम्हाला शिक्षा होईल लय मोठी. आम्ही सगळे
तुम्हाला
हा होय
उलटा जबाब देईल, तुम्ही यात पडू नका.
तुम्हाला
होय.
ही लय घाण काम आहे.
आम्ही पडत नाही. आमची फी राहिली, आमची फीच काय झाले? फी साठी आलोय आम्ही.
पेच का पेच का?
हे आम्हालाच दिलं नाही नुसतं, तुम्ही काय तर बुरतो सांगत बसाय.
मग काही मग काय झालं, मी ऐकतो की पेटी टाका न्याय चाललाय, कुठं चाललंय,
पेटी टाकलंय, पेटी काय येडबिडाय डोस काय का नाही?
काय झालं?
वकील साहेब तुमच्यावर केस होईल, असल्या पडू नका, अंधश्रद्धा असते असली.
तुम्ही तुम्ही तुम्हीच बोंधू बिरा करता, तुम्हाला आठ टाकील वकील आहे मी.
तू कैची आणून कर मला बोंडा लागा, केस लागा मी कशी वाढवले, तू तडा तडा वाढायला लागला. वकील साहेब ती पेटीची चावी नाही,
हा.
हे असं करा, ह्याला बी खर्च झालाय तवर ही वकील आला द्या.
चावी खर्च झालाय आणि आम्ही पेटी चावी बनवतो आणि तुमची फी देतो.
हा
आता क्लासमेट आहे तो
नाही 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 तो तू तोडून टाकू तिकडे पिठी गटाळा तोडते मला सांगू.
लगा, तू क्लासमेट आहे, विश्वास
अरे
लगा मला कोण
आहे का नाही
वकिलाची फी ठेवली असं असतं का नाही?
काय विचारताय का नाही?
ना ना मी तुमच्याकडे कशाला येतोय?
सांग की त्याला.
मला विचारा की कोणीतरी.
तुम्ही घेऊन आला ह्या आपाला आणि हे असलं बोराटपणा करतय,
मी काय म्हणतोय हा, काय असेल ती ईशा प्रमाण तुम्हाला येईल की त्याची चावीच नाही हो.
कधी देणार? आहो दगडान माळाला दगड पन्नास पटे तोडा गिरा होते.
चावी नाही
चुड्या काय आपण?
येडाबिडा आहे का तुम्ही? ती तसं नसते. तुम्हाला पोच झाले आमच्या गावात माणसं कसली आहेत.
होय होय
तू आता आलायस,
अहो या आपल्याला विश्वास ठेवू नका ठेवू नका, ह्याच्या लय भोराड आहे पहिल्यापासून, लहानपणापासून बघतो याला मी.
तू आता आलायस, आम्ही तुला पैसे पोच करतो.
हा
कधी
आयला पेटी चावी गावरी का पैसे पोच करतो तुला शंभर टक्के. ए तसा आपला व्यवहार गावात तुम्हाला सांगतो, आम्हाला कोण सुद्धा आम्हा दोघाला ना चोख होय.
हो, व्यवहार चोख असतोय. हा हा कुणाला काय देत नाही पण व्यवहार चोख आहे.
अरे तू घरच्याला तुका थकाल तोर लावतोय, मला कशावर लावणार नाही तू?
आहे आहे का?
तुला का माझा काळजा तुकडा आहे दोस्त, म्हणजे येडा आहे का?
होय होय होय.
आणि घरची बाहेर लांबची ती.
ती गाणं माहित आहे ना तुला? ती माझंच आहे, तू पण माझाच आहे, तुला पैसे मिळतील, तू टेन्शन घेऊन ना.
हा, मग नाही आ- ना आता ती मला पाहिजे तर मी जात नाही तू त्याशिवाय इथनं.
असं करू द्या, ती पेटी ह्याच्या डोसक्यावर देऊया गावापासून
काय करायचं, पेटी घेऊन जाणार उचलून मग मी.
केला का जा केला का ना तुला?
ए जात जात नसतो, माझ माझ फी दिल्याशिवाय मी जात नसतो. हे तुझं तुझ्याजवळ ठेव.
आणि न्या जावा
अरे तुला
नाही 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 मला मला फी पाहिजे, फी घेतल्याशिवाय मी जात नसतो.
त्यावरती.
ते बोलूच नका, ते त्या टाळा तोड वाटलंच, पण मला ते फी पाहिजेलच.
अरे संध्याकाळी लॉक चाल, संध्याकाळी पोच करतो तुला आम्ही.
नाही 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 संध्याकाळीच नाही, नाही काय नाही काय नाही काय रे?
बरं ही धर
अब माझा का द्यायला लागला या?
हा बघ इथं माझ
अहो माझा का द्यायला लागलाय?
नवा घेतो तू तर ऐकेला का नो?
आपलचा घेणार का?
घेतो
ह्याच्यावर केस केस टाकली त्यानं, म्हणजे चोरून नेला म्हणून.
हा कशाला टाकतोय? जावा तुम्ही,
हा माझं पण रेकॉर्डिंग आहे बा, आपा माझं मोबाईल रेकॉर्डिंग चालू आहे, सगळ्या गावात व्हिडिओ करील सांगतोय बघ, सुट्टी देणार नाही मग.
तुला, पोच करतो पैसे, जा झाला का नो देतो गेला का आधीच.
नक्की चालतंय, ठीक आहे. मला संध्याकाळी पाहिजे, नाही तर मी सुट्टी देणार नाही तुला.
पण जावा तरी जावा.
एक काम कर, तू पण जा, मी संध्याकाळी मोजतो, पण सकाळपर्यंत तुला हिसाब देतो.
काय काय आपा मी जात नसतोय, मी तुमच्या मागच हिंडणार. ठरलंय काय तसं झालं. माझ्या माघारी तुम्ही निम काढून घेतलं म्हणजे काय करायचं?
त्यानं रेकॉर्डिंग चालू केलंय, त्याला म्हणायचं विषय टाकलं होतं, त्याला पाच द्यायचं, तुला पाच आणि मला दहा, मला दहा, तुला.
हा चालतंय, आपण दोघं निम हा चालतंय, चला. होय नारळ तेवढा फोडून खा.